shrawan महिना हा भक्ती आणि श्रद्धेचा महिना मानला जातो. या महिन्यातील प्रत्येक सोमवारला भक्त शिवमंदिरामध्ये दर्शनासाठी गर्दी करत असतात. pune जिल्ह्यातील khed तालुक्यातील kundeshwar शिवमंदिर हे असंच एक श्रद्धास्थान आहे जिथे हजारो भाविक दर्शनासाठी येतात. मात्र यंदाच्या shrawan महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी म्हणजे अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला या ठिकाणी दर्शनासाठी निघालेल्या भाविकांवरती काळाने घाला घातल्याची धक्कादायक माहिती समोर येते. khed तालुक्यातील पापळवाडी येथील काही महिला kundeshwar मंदिरामध्ये दर्शनासाठी जात असताना त्यांच्या पिकअप जीपचा भीषण अपघात झाला. ही जीप ऐंशी फूट खोल दरीमध्ये जाऊन कोसळली आणि त्यांचा तिथे या दुर्दैवी घटनेमध्ये दहा महिलांचा मृत्यू झाला, तर तीस पेक्षा अधिक महिला या गंभीर जखमी झाल्यात. हा अपघात इतका भयानक होता की संपूर्ण परिसरात मोठी शोककळा पसरली. या घटनेने pune जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्र सध्या हादरून गेला. हा अपघात नेमका कसा घडला, नेमकं काय घडलं आणि मृतांची एकूण संख्या किती आहे, सविस्तर सांगते या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. khed तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात वसलेलं kundeshwar शिवमंदिर दरवर्षी shrawan महिन्यात या मंदिरामध्ये भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. पापळवाडी गावातील चाळीसहून अधिक महिला, पुरुष आणि मुलं यांचा एक गट हा तिसऱ्या shrawan सोमवारी kundeshwar मंदिरामध्ये दर्शनासाठी निघालेला होता. या महिला बहुतेक या शेतकरी कुटुंबातल्याच होत्या. रोजच्या धावपळीच्या आणि शेतीतील कामातून वेळ काढून हा pickup jeep number M H fourteen G D seven two double नाईनने सकाळी मोठ्या उत्साहात गाडीने गाणी गात विठ्ठलाचं नामस्मरण करत हसत खेळत त्या प्रवास करत होत्या. मात्र कुणालाही कल्पना नव्हती की हा आनंदी प्रवास काही क्षणातच इतका भयावह बनेल. पापळवाडी गावापासून kundeshwar मंदिराकडे जाणारा रस्ता हा घाटातून जातो. नागमोळी वळणांचा आणि तीव्र चढाचा हा रस्ता आहे. मिळालेल्या माहितीनुसार गाडीमध्ये पस्तीस ते चाळीस प्रवासी होते, ज्यामुळे ती जास्त भाराने भरलेली होती. रस्त्याच्या चढामुळे आणि नागमोळी वळणामुळे गाडीवरचं नियंत्रण ठेवणं हे ड्रायव्हरला अवघड जात आणि अचानक गाडी मागे सरकली आणि चालकाचं नियंत्रण सुटलं. तर ही पिकअप जे पाच ते सहा वेळा पलटी खाऊन रस्त्याच्या कडेला ऐंशी फूट खोल दरीमध्ये जाऊन कोसळली. हा अपघात इतका भीषण होता की गाडीतील सात महिलांचा जागीच मृत्यू झाला. तर रुग्णालयामध्ये नेताना तीन महिलांनी आपला जीव गमावलाय. तर एकूण दहा महिलांचा या अपघातामध्ये सध्या मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. तर तीस पेक्षा अधिक महिला या गंभीर जखमी झाल्या. काही जखमींची प्रकृती अत्यंत चिंताजनक असल्याची प्राथमिक माहिती मिळते. तर या अपघाताची माहिती मिळताच स्थानिक रहिवासी आणि khed पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि स्थानिकांना लगेच बाहेर काढण्याची त्यांनी तातडीने प्रयत्न सुरू केले होते. तर पोलिसांनी देखील तिथे पोहोचताच या बचाव कार्याला गती दिली. दहा रुग्णवाहिकांच्या साहाय्यानं जखमींना रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं. आपल्या शेजारणी आणि नातेवाईकांचे मृतदेह पाहून सगळ्यांनाच मोठा धक्का बसलेला होता. स्थानिकांनी जखमींना धीर देण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना खासगी गाड्यांमधून जवळच्याच रुग्णालयामध्ये हलवलं. या जखमींमध्ये तेवीस जणांची प्रकृती अतिशय गंभीर असल्याचं देखील समजतंय. जखमींना तातडीने पाईट येथील ग्रामीण रुग्णालय, चांडोली ग्रामीण रुग्णालय, चाकण येथील रुग्णालय तसंच जवळील खासगी रुग्णालयांमध्ये दाखल करण्यात आले.
मात्र या अपघाताने पापळवाडी, पाईट आणि आजूबाजूच्या परिसरात मोठी शोककळा पसरली. सर्व मृत आणि जखमी एकाच गावातील असल्यानं गावातील प्रत्येक घरात सध्या शोकाचं वातावरण बघायला मिळतं. खरं तर भक्तिभावाने सुरू झालेला हा प्रवास शोकांतिकेत बदललाय आणि या घटनेनं संपूर्ण गाव सध्या हादरून गेलंय आणि सर्वत्र मोठी हळहळ व्यक्त होते. हा अपघात होण्याची प्राथमिक तपासणीत काही प्रमुख कारणं देखील समोर आली आहेत. ती म्हणजे पिकअप जीपमध्ये पस्तीस ते चाळीस प्रवासी होते, जे गाडीच्या क्षमतेपेक्षा जास्त होते. यामुळे गाडीवरती मोठा लोड आलेला होता आणि तीव्र चढावरती गाडीचं नियंत्रण ठेवणं हे ड्रायव्हरसाठी मोठं कठीण झालं. kundeshwar मंदिराकडे जाणारा रस्ता हा तीव्र चढाचा आहे आणि नागमोडी वळणाचा आहे. या रस्त्यावरती गाडी मागे सरकण्याची शक्यता ही जास्त आहे. तर या रस्त्याच्या कडेला संरक्षक कठडे नसल्याने गाडी थेट दरीत जाऊन कोसळली. गेल्या काही वर्षांमध्ये या रस्त्याच्या विकासासाठी जिल्हा नियोजन आणि जिल्हा परिषदेकडून निधी देण्यात आला होता, परंतु संरक्षक कठडे बसवण्याकडे चांगलंच दुर्लक्ष झालेलं इथे दिसून येते आणि या सर्व कारणांमुळे हा भीषण अपघात इथे घडलाय. तर या दुर्दैवी घटनेनंतर प्रशासनाने तातडीने पावलं उचलली आहेत. मुख्यमंत्री अजित पवार यांनी अपघातग्रस्तांना सर्वतोपरी मदत करण्याचे निर्देश प्रशासनाला दिले. मृतांच्या कुटुंबियांना राज्य सरकारतर्फे प्रत्येकी चार लाख रुपयांची आर्थिक मदत सुद्धा जाहीर करण्यात आली असून जखमींवरती शासकीय आणि खासगी रुग्णालयांमध्ये तातडीनं उपचार सुरू करण्यात आले. प्रशासनाने या अपघाताचा तपास सुरू केला असून रस्त्याच्या सुरक्षिततेबाबत उपाययोजना करण्याचे देखील आश्वासन दिलेलं आहे. पण या एका अपघाताने अनेक कुटुंब उद्ध्वस्त केली आहेत. भक्तिभावाने दर्शनासाठी निघालेल्या या महिलांचा प्रवास त्यांच्यासाठी शेवटचा प्रवास ठरलाय. मात्र या घटनेने रस्त्याच्या सुरक्षिततेबाबत आणि वाहनांच्या क्षमतेनुसार प्रवाशांच्या संख्येबाबत जागरूकता निर्माण केली गेली आहे. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी कठोर उपाययोजना करणं किती गरजेचं आहे. संरक्षक कठडे, रस्त्यांची देखभाल आणि वाहनांच्या सुरक्षिततेची तपासणी यावरती विशेष लक्ष देणं किती गरजेचं आहे ते सुद्धा चांगलंच दिसून आलंय. या सगळ्या प्रकरणाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया नेमक्या काय आहेत ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. जर तुम्ही हा व्हिडिओ स्टोरी डॉट कॉमच्या Facebook किंवा इन्स्टा पेजवरती बघत असाल तर पेजला नक्कीच फॉलो करून घ्या आणि जर तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती बघत असाल तर चॅनलला सुद्धा नक्कीच सबस्क्राईब करून.